हल्ली नात्यांमध्ये ना संवाद हरवत चाललेला आहे. जे निरागसता, सहजता, बोलण्यातले भाव पटकन समजत नाहीत आणि सांगायचं म्हटलं तरी समोरच्याला कळत नाहीत. बोलण्यापेक्षा बऱ्याचदा वाटतं की लिह लिहावं. लिहिताना बऱ्याच भावना त्या कागदात उतरतात. ज्याला वाचनाची आवड असते त्याला एखादा लेख आवडला, एखादी चारोळी आवडली तरी ते जपून ठेवण्याची पूर्वीची पद्धत होती, ती माझी आजही आहे. आणि असंच मला एक पेपरमध्ये छोटासा लेख मिळाला ज्याच्यामध्ये एका मुलीने आपल्या बापाला पत्र लिहिलेलं आहे आणि तिला काय वाटतंय तिने इतकं सुंदररित्या त्यामध्ये सांगितलेलं आहे, जे मला वाटतंय की तुम्हालाही समजायला हवं की हा एक घरोघरीचा प्रश्न असल्यासारखा आहे की बऱ्याचदा मुलगी आपल्या बा पप्पासमोर, बाबांसमोर मन मोकळं करू शकत नाही. मग तिनं कसं मन मोकळं केलेलं आहे हे पुढच्या पत्रातून आपल्याला कळतंय. तर तिने असं म्हटलेलं आहे की हेडलाईन याची आहे, प्रश्न नको आधार हवाय. प्रश्न नको आधार हवा. तर हे पुढचं पत्र तिने लिहिलेलं आहे जे मी तुम्हाला ऐकवते. प्रिय बाबा, प्रिय बाबा, तुम्हाला प्रिय म्हटलं मी कारण प्रियपेक्षा जास्त आपुलकी कशात वाटली नाही मला. तुम्हाला प्रिय म्हटलं मी कारण प्रियपेक्षा जास्त आपुलकी कशात वाटली नाही मला. तसं तर आपण रोजच भेटतो, मग हे पत्र कशासाठी? तसं तर आपण रोजच भेटतो, मग हे पत्र कशासाठी? पण रोज आपल्यात संवाद होतो का? पण रोज आपल्यात संवाद होतो का हो? अंधार पडायच्या आधी घरी ये. अंधार पडायच्या आधी घरी ये, कुठं चाललीस? अभ्यास कर आता. तसं नको वागू, असं नको वागू. तुमच्या किती साऱ्या सूचना माहिती आहेत मला. तुम्ही खूप काळजी करता, तुम्ही खूप काळजी करता माझी, हे चांगलं जाणवते मला. खूप बरंही वाटतं की तुम्ही काळजी करता माझी. पण खरं सांगू का, मला तुमचे हे उपदेश नकोत. हे सगळं बोलून तुमच्या कुशीत घ्या मला. माझ्या डोक्यावरून मायेनं हात फिरवा. आपलं नातं न तुटणारं नातं आहे. फक्त एवढंच की या नात्यात काही नवीन गोष्टी हव्यात. जेव्हा मूल बोलायला सुरुवात करतं तेव्हा ते सर्वात आधी आई-बाबा बोलायला शिकतात. असं म्हणतात की आई-बाबाला मुलांच्या मनातलं सगळं न कळ सांगता कळतं. असं म्हणतात की आई-बाबाला मुलांच्या मनातलं सगळं न सांगता कळतं. मग बाबा, माझ्या मनातलं का नाही कळत तुम्हाला?
मग बाबा, माझ्या मनातलं का नाही कळत तुम्हाला? माझ्या खूप अपेक्षा आहेत, खूप मोठी स्वप्न आहेत. त्यामुळे मला तुमच्या नकाराची नाही तर तुमच्या आधाराची जास्त गरज आहे. आपली मुलं मोठी होत आहेत आणि त्यांच्यासोबत आपल्यालाही विचारांनी मोठं व्हायला हवं ना? पण ही गोष्ट तुमची नेहमी विसरता. मी असं नाही म्हणत की तुम्ही बाबांच्या भूमिकेत कमी पडताय, पण तुम्ही तुमच्या पण तुम्ही तुम तुमच्या मला समजून घेण्यात कमी पडताय असं मला वाटतंय. मी तुमच्यापेक्षा वयानं, अनुभवानं आणि विचारानं पण खूप लहान आहे, पण तरीही मला माझ्या मनातलं सांगावं असं वाटतं. असं म्हणतात की वडील हा मुलीचा खूप जवळचा मित्र असतो. हा अनुभव मलाही घ्यायचा आहे. मी माझ्या मनातलं तुम्हाला कधी सांगायला आले तर तुम्हाला सगळं चुकीचंच वाटतं. आमच्या काळात आम्ही असे होतो, आताच्या मुलांना काही समजतच नाही असं मत तुम्ही नोंदवून टाकता. माझी एक विनंती आहे की मला थोडं समजून घ्या. तुमचं सगळं बरोबर असतं आणि आम्ही ते मान्यही करतो, पण तुम्ही का आम्हाला समजून घेत नाही? सारखं हेच कर, तेच कर, आमच्या खूप अपेक्षा आहेत तुझ्याकडून, लोक काय म्हणतील, ह्यांना काय वाटेल, त्यांना काय वाटेल, असे प्रश्न नको वाटतात. खरं तर आत्ताच्या काळात कुणी कुणाचं बघत नाही. खरं तर आत्ताच्या काळात कुणी कुणाचं बघतं आणि जरी ते काही बोलायचे तर त्यांना काय फरक पडणार आहे? त्या लोकांच्या हातात आपलं आयुष्य थोडीच असतं. तुम्ही नेहमी मला दुसऱ्यांचं उदाहरण देता की तो बघ किती शिकलाय, ती बघ केवढी शिकली. का असं? मी नाही का शिकले? मी नाही का कुणा कुण मी नाही का कुणासाठी उदाहरण होऊ शकत? मला तुमची आणि तुमच्या आधाराची खूप गरज आहे बाबा. मला तुमची आणि तुमच्या आधाराची खूप गरज आहे बाबा. आई बाबांशिवाय जगण्याला खरंच काहीच अर्थ नाही. आज मी बरेच असे पालक पाहिलेत ज्यांना त्यांची मुलं त्यांना कोणतीही गोष्ट सहजपणे सांगून जातात. मलाही सांगावंसं वाटतं, पण नाही सांगू शकत मी. का? कारण मला असं वाटतं की मी काय सांगितलं की ओरडतील माझ्यावर. त्यापेक्षा नकोच ना सांगायला. माझी फक्त एकच इच्छा आहे बाबा, मला समजून घ्या, माझं मन जपा. मला तुमच्याकडून मैत्रीचं नातं जास्त हवंय. आपण नव्या दोस्तीला सुरुवात नक्कीच करू शकतो. तुमचीच मुलगी. धन्यवाद.